श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला झाडूबद्दल या गोष्टी माहीत असतील तर देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येईल. झाडूचे अद्भुत रहस्य काय आहे? प्रिय भक्तांनो, तुटलेल्या झाडूचे काय करावे आणि कोणता सोपा उपाय तुम्हाला करोडपती बनवू शकतो? तुटलेला झाडू फेकून देण्यापूर्वी हा व्हिडिओ पहा. तुम्हाला माहिती आहे का की तीन प्रकारचे झाडू असतात? खूप कमी लोकांना हे माहीत आहे, पण हे खरे आहे की घरात ठेवलेला झाडू देखील तुमच्या नशिबावर परिणाम करू शकतो. जर झाडू व्यवस्थित ठेवला नाही तर तो देवी लक्ष्मीला घरात येण्यापासून रोखू शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की कोणता झाडू शुभ आहे आणि कोणता अशुभ आहे. प्लास्टिक झाडू, डहाळ्यांसह झाडू आणि फुले असलेला झाडू यांपैकी कोणता झाडू तुमच्या घरासाठी योग्य आहे आणि कोणता तुमच्या घरात गरिबी आणू शकतो हे तुम्हाला येथे कळेल. अनेकांच्या मनात हा प्रश्न असतो की झाडू घरातील सुनेनं किंवा मोलकरीने वापरावा का? याचे उत्तरही आम्ही तुम्हाला देऊ, कारण झाडू हे केवळ स्वच्छतेचे साधन नाही, तर शास्त्रांमध्ये ते देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर झाडूचा योग्य वापर केला तर तो माणसाला श्रीमंत बनवू शकतो, पण जर झाडूसोबत काही चुका झाल्या तर तोच माणूस गरीब होऊ शकतो. आपल्या शास्त्रांमध्ये झाडूशी संबंधित अनेक शुभ आणि अशुभ चिन्हे वर्णन केली आहेत. झाडूने काही कामे अजिबात करू नये, अन्यथा जीवनात समस्या येऊ लागतात. झाडू योग्य दिशेने आणि योग्य पद्धतीने ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा ते देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीला आकर्षित करते, जिला गरिबी आणि त्रासांचे प्रतीक मानले जाते. जर तुमच्या आयुष्यात वारंवार समस्या येत असतील, एक समस्या कायम राहते आणि दुसरी उद्भवते, तर तुमच्या झाडूची स्थिती एक कारण असू शकते. जर सर्व काही सुरळीत चालले असेल तर ते ठीक आहे, परंतु जर वारंवार अशांतता येत असेल तर तुम्ही झाडूशी संबंधित या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. झाडूशी संबंधित या सर्व गोष्टी तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकतात. जर तुम्ही त्या समजून घेतल्या आणि स्वीकारल्या तर झाडूचा योग्य वापर कसा करावा ते शिकूया, जेणेकरून तुम्हाला आनंद, शांती आणि समृद्धी मिळेल. प्रिय भक्तांनो, व्हिडिओ सुरू ठेवण्यापूर्वी माझी एक छोटीशी विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्णपणे पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि अजिबात चुकवू नका. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्याचा इतरांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो, पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, एक गोष्ट नक्की सांगितली जाईल की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची निवड आहे. तुम्ही स्वतः खूप हुशार आहात. तर प्रिय भक्तांनो, चला तर मग हा व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो, जेव्हा तुमच्या आयुष्यातील एक समस्या दुसऱ्या समस्या इतक्या लवकर संपत नाही आणि संपत्ती सतत कमी होत जाते, जेव्हा उत्पन्न कमी असते आणि खर्च जास्त असतो, तेव्हा समजून घ्या की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले चालले नाही. अशा परिस्थितीत काही गोष्टींकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे होते. कधीकधी आपण स्वतःच आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढवत असतो नकळत. या महत्त्वाच्या वस्तूंपैकी एक म्हणजे झाडू. हो भक्तांनो, झाडू जरी सामान्य वाटत असला तरी आपल्या जीवनावर आणि आपल्या घराच्या ऊर्जेवर खोलवर परिणाम करतो. योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरल्यास तो घरात सकारात्मक ऊर्जा आणू शकतो. पण जर ते चुकीच्या वेळी किंवा निष्काळजीपणे वापरले गेले तर गरिबी आणि दुःख येण्यास वेळ लागत नाही. आजच्या काळात बहुतेक लोक आधुनिक जीवनशैली जगत आहेत. नोकऱ्या आहेत, वेळेची कमतरता आहे आणि या घाईघाईत लोक घरात काय चालले आहे याकडे लक्ष देत नाहीत. पण सत्य हे आहे की हे जग निर्माण झाल्यापासून आजपर्यंत असे एकही घर नाही जिथे झाडू वापरला गेला नाही. फरक एवढाच आहे की काही लोक त्याचा वापर योग्य पद्धतीने करतात तर काही चुकीच्या पद्धतीने करतात आणि यामुळे घरात सुख आणि दुःख असेल की नाही हे ठरवले जाते. बरेच लोक झाडू योग्य ठिकाणी ठेवत नाहीत, ते कुठेही ठेवतात. चुकीच्या वेळी पाहून झाडू मारतात, त्यामुळे घरात नकारात्मकता पसरते. आम्ही सुचवतो की जर सकाळी झाडू मारणे तुमच्यासाठी कठीण असेल तर किमान संध्याकाळी झाडू मारून टाका. जर तुमच्या घरात घाण साचली असेल आणि तुम्ही कचरा गोळा केला असेल तर संध्याकाळनंतर तो बाहेर फेकू नका, कारण हे देखील अशुभ मानले जाते. आता झाडू खरेदी करण्याचा प्रश्न येतो. महिन्याच्या कोणत्या दिवशी आणि कोणत्या टप्प्यात झाडू खरेदी करावा हे जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे. असे काही दिवस असतात जेव्हा झाडू खरेदी करणे अशुभ मानले जाते. जर तुम्ही या गोष्टी लक्षात घेऊन झाडू वापरला तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या घरातील समस्या हळूहळू कमी होतील आणि सुख आणि समृद्धीचे दरवाजे उघडतील.
प्रथम आम्ही तुम्हाला सांगू की तुमचा झाडू खराब झाल्यानंतर कोणत्या दिवशी फेकून द्यावा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू वापरावा. शनिवार. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी करता तेव्हा तुम्हाला तो शनिवारी वापरावा लागतो. तुम्हाला हवा तेव्हा खरेदी करण्यात काहीच हरकत नाही, पण जर तुम्हाला तो खरेदी करणार करायचाच असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी करता तेव्हा तो सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवारी घ्या. आठवड्यात सात दिवस असतात. सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे सोमवार मानले जातात. तुम्ही चुकूनही या दिवशी झाडू खरेदी करू नये. रविवार, मंगळवार आणि शनिवार हे क्रूर दिवस आहेत. या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही दिवाळी किंवा कोणत्याही सणाच्या दिवशी झाडू खरेदी केला आणि तो तुमच्या घरी आणला तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान ठरेल की तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुम्ही नेहमीच क्रूर दिवसांवर झाडू खरेदी केला पाहिजे. सोमवारी झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात धनहानी होते आणि ज्या दिवशी तुम्ही नवीन झाडू खरेदी कराल, शक्य असल्यास शनिवारी तुमच्या घरात नवीन झाडू वापरण्याचा प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी संपत्तीचे स्रोत बनेल. झाडू कोणत्या कोपऱ्यात ठेवावा? असे कोणते कोपरे आहे जिथे चुकूनही झाडू ठेवू नये? ज्या कोपऱ्याला आपण पूजा कक्ष बनवतो, आपला ईशान्य कोपरा, ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, तिथे कधीही झाडू ठेवू नये. तिथे एक पूजास्थळ आहे आणि विशेषतः पूजागृहात अजिबात झाडू ठेवू नये. अन्यथा जर तुम्ही तिथे झाडू ठेवला तर तुमच्या पूजास्थळी देवतेच्या आगमनात अनेक अडचणी येऊ लागतात आणि तुमच्या घरात दुर्दैव येते आणि नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू लागते. हे लक्षात ठेवा की तुम्ही चुकूनही झाडू ईशान्य कोपऱ्यात ठेवू नये. आता तुम्ही सर्वजण विचार करत असाल की जर आपण झाडू ईशान्य कोपऱ्यात ठेवू शकत नसलो तर झाडू कुठे ठेवू शकतो? म्हणून झाडू ठेवण्यासाठी सर्वोत्तम जागा म्हणजे घराचा ईशान्य कोपरा, ज्याला आपण नेतृत्व कोपरा असेही म्हणतो. जर तुम्ही नैऋत्य कोपऱ्यात झाडू ठेवला तर असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. देवी लक्ष्मी तुमच्या घरात येऊ लागते. असे मानले जाते की नैऋत्य कोपरा हा घराच्या मालकाचे स्थान मानले जाते. म्हणून जर तुम्ही नैऋत्यच्या कोपऱ्यात झाडू ठेवला तर तुमच्या घराचा मालक दिवसात दुप्पट वेगाने आणि रात्री चारपट वेगाने प्रगती करतो. आता घरात झाडू कधी वापरायचा याबद्दल बोलूया.
घर झाडण्याची आणि पुसण्याची योग्य वेळ कोणती, चला जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की जय माता लक्ष्मी लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आम्हाला खूप चांगले वाटते, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. आम्ही ते तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. चला प्रिय भक्तांनो, आत्ताच आम्हाला कळवा. भक्तांनो, आपल्या वेद आणि पुराणात चार वेळा उल्लेख आहे. रात्रीच्या वेळी फरशी झाडणाऱ्या व्यक्तीच्या घरात गरिबी येते. जर आजच्या आधुनिक युगात ते शक्य नसेल तर जर तुम्ही असहाय्य असाल तर तुम्हाला खूप विचार करावा लागेल. घर स्वच्छ ठेवा, जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्या घरात स्वतःच राहू शकेल. देवी लक्ष्मी त्या घरात तिचे निवासस्थान बनवू शकते. लक्ष्मीचे निवासस्थान बनवण्यासाठी तिला स्वच्छ जागेची आवश्यकता आहे. म्हणूनच देवी लक्ष्मीला घरात राहण्यासाठी स्वच्छ जागेची आवश्यकता आहे. जर तुम्ही रात्री फरशी झाडून लावत असाल तर जर तुमची मोठी सक्ती असेल ज्यामुळे तुम्हाला रात्री फरशी झाडावी लागेल तर तुम्ही काय करावे? कचरा बाहेर फेकू नका. झाडू लावताना कधीही झाडूला पायांनी हात लावू नका. जर चुकूनही झाडू तुमच्या पायांना लागला तर तुम्ही त्याला स्पर्श करून माफी मागावी. झाडूला पायांनी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरात येत नाही, तर अलक्ष्मी आपल्या घरात वास करते असे मानले जाते. हे खूप विचित्र वाटते, पण जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर जेव्हा आपले पाय झाडूला स्पर्श करतात तेव्हा झाडूतील जंतू आपल्या शरीरात प्रवेश करू शकतात. तुम्ही अनेकदा आपल्या पालकांना घरी झाडूला पायांनी स्पर्श करू नका अशी तंबी देताना ऐकले असेल. ते असे म्हणतात कारण झाडू धर्माशी संबंधित मानला जातो. खरी गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही झाडूला पायांनी स्पर्श करता तेव्हा तुमचे पाय घाणेरडे होतात आणि झाडूला पायांनी स्पर्श करणे हे देवी लक्ष्मीचा अपमान मानले जाते. जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवता तेव्हा देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावते आणि त्याचप्रमाणे तुम्ही घरात फिरत असल्याने तुमच्या घरात जंतू पसरतात. झाडूवर कधीही पाऊल ठेवू नका. जर तुमचे पाय झाडूला लागले तर तुम्ही ते लगेच धुवावे. सूर्यास्तापूर्वी झाडूची धूळ कधीही घराबाहेर फेकू नका. शास्त्रांमध्ये ही धूळ फक्त धूळ मानली जात नाही आणि जेव्हा ती घराबाहेर फेकली जाते तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जाते आणि तिची बहीण अलक्ष्मी तिच्या जागी प्रवेश करते, हे लक्षात ठेवा.
झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. तुम्ही कधीही चुकूनही झाडू उघड्या जागी ठेवू नये. जर तुम्ही झाडू उघड्या जागी ठेवला तर ते खूप वाईट मानले जाते. म्हणूनच तुम्ही नेहमीच तुमच्या घरात झाडू अशा ठिकाणी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे जिथे बाहेरील कोणीही ते पाहू शकणार नाही. आपण आपला झाडू कुठे ठेवावा म्हणून तुम्ही कदाचित तुमचा झाडू पलंगाखाली ठेवण्याचा विचार करत असाल, पण तुम्ही हे अजिबात करू नये, अन्यथा तुमच्या घरातील धान्य लवकरच संपेल. म्हणूनच तुम्ही तुमच्या घरात पलंगाखाली झाडू ठेवू नये. यासोबतच तुमच्या घरात आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतील. जर एखादे मूल अचानक घर झाडू लागले तर समजून घ्या की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शुभ अशुभ संकेत आहेत. सूर्योदयापूर्वी नियमितपणे घर पुसल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. पण असाही एक जुना समज आहे की गुरुवारी झा घराची झाडू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी रागवेल आणि तिला घराबाहेर काढावे लागेल. तुम्ही इतर सर्व दिवशी घराची झाडू शकता. आजकाल हे शक्य नाही. आज कोणता दिवस आहे आणि उद्या कोणता दिवस आहे हे लक्षात ठेवा. म्हणून जर तुमचा यावर खोलवर विश्वास असेल तर तुम्ही याकडे थोडे लक्ष द्यावे. दररोज तुमच्या झाडूच्या पाण्यात एक चमचा किंवा अर्धा चमचा मीठ घालण्याचा प्रयत्न करा. मीठ खूप स्वस्त आहे. बाजारातून समुद्री मीठ खरेदी करा. ते एका डब्यात साठवा आणि एक चमचा तुमच्या झाडूच्या पाण्यात घाला. जर तुम्ही तुमचे संपूर्ण घर झाडू दिले तर तुमच्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धी राहील. जेव्हा तुम्हाला शनिवार किंवा रविवार हा दिवस आठवत नसेल तेव्हा ते विचार न करता करा. तुम्ही मोपच्या पाण्यात मीठ घालून फरशी पुसू शकता. यामुळे कोणतेही पाप होणार नाही. तुमच्या लक्षात येईल की तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून गेली आहे आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागली आहे. लक्षात ठेवा की जर तुम्ही गावाला राहत असाल तर अनेकदा असे घडते की तुम्ही घरी नसाल तर तुमच्या बंगल्याचा दरवाजा उघडा ठेवला जातो आणि गायी, म्हशी आणि इतर प्राणी तुमच्या घरात प्रवेश करतात. अशा परिस्थितीत तुम्ही कधीही गाय किंवा इतर कोणत्याही प्राण्याला झाडूने मारू नये. जर तुमच्या घरातील कोणी कोणत्याही शुभप्रसंगी बाहेर जात असेल तर तुम्ही त्यानंतर लगेच तुमचे घर झाडू नये. ती व्यक्ती तुमचे घर सोडल्यानंतर किमान आठ तास वाट पाहावी. शास्त्रामध्ये झाडू मारल्यानंतर लगेच झाडू मारणे अशुभ मानले जाते. असे करणे हे मृत्यूचे लक्षण आहे असे म्हटले जाते, म्हणून ते टाळावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.